नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. गावी ना एवढी थंडी आहे ना की लवकर उठायलाच होत नाही आहे. मी ना आमच्या हॉलमधल्या विंडोतून ही व्हिडिओ करत आहे. खूप भारी नेचर दिसत आहे ते. तर अजून सगळे झोपलेत, अर्णव, अन्वी. आत्ता वाजले आहे 9:15. माझी आंघोळ नाही झाली. हां, पाऊस तर अजिबात नाही आहे, पण थंड मस्त क्लायमेट झालेलं आहे. आणि पप्पा ना, आत्या आणि पप्पा चूल पेटवत आहेत.
कागद घे, कागद घे, कागद.
पेपर आहे.
ऐकायला कमी.
अशा क्लायमेटमध्ये मस्तपैकी चहा आणि समोर असा व्ह्यू खूप छान वाटतं, भारी एकदम. उठल्या उठल्या मला चहा लागतो म्हणून मी आधी चहा करून घेतला. पप्पांची देवपूजा चालू होती. मी म्हटलं मी तोपर्यंत चहा पिते, मग नाश्त्याचं बघते. ते हे फुकणी नाहीये ना?
कुठल्या तरी पाईप घ्यायचा. झाली
गॅस पेटला. ओली लाकडं, ओली विटा, तरी चूल पेटवले. दाखव. जायला लय मेहनत घ्यावी लागते.
ओली लादी पण होती. बंद करू.
जा एक फिरावून मारून ये तिकडे.
काय करते तू? नंतर आपण करूया.
सुकी लाकडं आहेत ना आता पेटली, आता आता सुकी लाकडं टाकूया.
टाना.
हे बघ, आणू नको सरला. हा असा मोठा असतो हा. काय इकडे सांगते.
हिरवं वाटतंय बघ आमचं मस्तपैकी. मला चप्पल द्या.
तुझी घाल.
बारिश.
अगं बाई, तुझी घाल ग बाय पडते.
थंडावा किती लागतो ते.
पडशील ग.
टंग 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 टंग.
सीन मस्त आहे ना? सीन मस्त आहे.
हा बा, काळोख तिकडेच केलाय. तिथे पाऊस आहे, इकडे नाही
तो इकडं आला आणि येईल ते इकडेच येणार तो, कारण समुद्र त्या बाजूला आहे ना.
त्या साईडलाच असतं पहिले.
समुद्र त्या साईडला आहे.
हरणे अंदरला
हा, चिक्कू भरपूर आलेत तिथे. गेला बोली ना, जास्त वेळ नाही पडणार.
चप्पल काढली.
चिकू पाला.
वा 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 रे. मस्त शाळा पण भरली वाटतं. तर काम झालेली आहेत. उद्या निघायचं ते पॅकिंग अजून करायचे, पण थोडा वेळ बाहेरच टाइमपास करते. हां, मस्त वारा सुटलाय.
तीन दिवस तीन पाणी.
क्लायमेट भारी एकदम, एकदमच भारी झाले.
की इथे ना एका साईडला मस्त काळे ढग आले
काळोख काळोख केलाय पावसाने.
ग्राउंड, बंगलो, प्लॉट, बंगलो,
आणि एका साईडला ना पूर्ण मोकळे होते, त्याच्यामुळे वाटत होतं की एका साईडला तर पाऊस सुरू होणार आहे.
गाडी गाडी.
गाडी, डोंगर.
अन्वी पण माझ्याबरोबर विंडोमध्ये निसर्गाचा आनंद घेत आहे.
अन्वी मूर्ख इथे पण कपडे घालायला मागत नाही, एवढा गारवा आहे तरी.
हा, बाकी कुठे
मम्मी, मला तो तिथं पाहिजे.
आता काल संध्याकाळी मग ते मशीन
शाळेत गेलेत बघ सगळे,
हा.
सगळे शाळेत गेलेत.
मशीन कुठे लागली?
गेले.
हो.
तर नाश्ता झाला आहे, सगळ्यांना नाश्ता दिलेला आहे आणि आता थोड्या वेळाने जेवणाला सुरुवात करणार.
भात लावते आता. आणि इथे ना मिक्स डाळ आहे, त्याच्यामध्ये कांदा टोमॅटो टाकलेला आहे. रात्रीला चवळी फुगत घातले. आता 2 डबे भात घालून घेते. तिथे ना वरती जाऊन ते रील्स बनवायचे मला ते.
तर इथे ना मी मशीन लावून घेतलेली आहे, पाणी भरायला लावलं आहे मशीनचं. ही ना दोन ह्याची आहे, म्हणजे ॲटोमॅटिक आणि फुल्ली ॲटोमॅटिक आहे ना, त्याचं ही फुल्ली ॲटोमॅटिक आहे.
काय?
अर्णव नाही तर माझ्यावर काहीतरी मागत होता, पण इग्नोर केला मी. कुकर झालेली आहे, नाश्ताही झालेला आहे आणि जसे एक एक येतील ना तसे चहा दिलेला आहे. नाश्ता वगैरे करून ना सगळे असे रिलॅक्स बसलेले आहेत.
पाणी टाकून घे जा झाडांना.
कशाला पाऊस पडतो, कशाला पाणी टाकून
नाही, ते तीन आणले ते.
पाऊस लागतोय ना?
आज पाऊसच कुठे आहे?
कसले आणले?
पाऊसच नाही.
नको ना. इकडे ना बारीक बारीक रोपं आलेत नाही, ती काढतायत सगळे.
तो कुठे गेला?
कुठलं गाणं? ए अर्णव नको, ते कसला किडा असेल ना चावायचा.
हातात घेऊन बघ ना.
चावते.
हा कोणतं झाड आहे?
झाड.
काढायचं काम कर.
कोण? उपट हाताने.
पकड.
उपट ना गं.
खूप आहे.
आहे ताकद?
उचलायला लागलं.
मग?
बॉल करणार ना.
हे कर, हे कर.
बॉल दे ना.
हे टाक, ह्याच्यात टाक.
सगळं ना फणसाच्या झाडाचा हा पाला खाली पडलेला आहे. हे नागपंचमीला पुजतात ना ती वेल ही. हे आता ही कसली वेल ही?
काय ते?
ही वेल नागपंचमीला पुजतात ती ना?
हो, मी नाही तिथं वरती हे खाली नागपूरचा.
वारुळ दाखवायला लागलं.
हे गौरीचे हे खातात ना ते.
हा, गौरीला पुजतात ते. ही झाडं काढायची ती पण ही कॉर्नरची.
उद्या निघायची तयारी करायची आहे ना, त्याच्यामुळे ना जेवढं आजूबाजूच्या म्हणजे मगाशी बघितलं तुम्ही जे पुढच्या अंगणामध्ये जे छोटी छोटी रोपं आलेली ना ती काढलेली आहेत. तसंच आता ह्या मागच्या साईडला जेवढं क्लीन करता येईल ना तेवढं आम्ही क्लीन करवतो. तर अन्वीचं येणं जाणं चालू होतं, लहान मुलं आहेत ना त्यांना थोडंसं कामाला लावलं आम्ही.
एकटा काय उचलणार? हे प्लास्टिक कुठे ठेवायचंय?
हा, ते असंच लावून ठेवायला पाहिजे.
इथे ना बाजूलाच लेफ्ट साईडला काजूचं झाड आहे मोठं, ते आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही नक्की पाहिलं असेल.
तुझं तर घेणारच नाही.
ही दगडी तिथे कोपऱ्यात टाकायला पाहिजे बेट्या,
माझी आत्या आहे ना, ती पण तिच्या माहेरपणाला आलेली आहे आणि मी पण माझ्या माहेरी आलेली आहे.
पाणी जाऊन जाऊन ते नाही पडलं
कामं असतात, कामं नाही अशी नाही आहे, पण एक त्यांना रिलॅक्स फील होतं.
गॅप नाही होणार.
दगडी राहू दे, दगडी ठेव बांधायला.
कोण मधी असं येणार नाही की हे नको करूस, ते नको करूस. म्हणजे जसं आपल्याला हवं आहे ना तसं बिंदास करायला मिळतं इथे, त्याच्यामुळे खूप छान वाटतं.
आई, हाताला लागेल, हाताला.
तर आता हे सगळं साफ होत आलेलं आहे आणि आता इथून आम्ही जाणार आहोत आत्याकडे, दुसऱ्या आत्याकडे, पप्पांची बहीण आहे मानलेली तिच्याकडे.
बेटी जेवण जाऊ
कुठे?
का आत्याकडे दालगावात.
मम्मी, मला वाटतं.
त्या मामान दगडूचा.
हे काय आहे? दगड आहे.
उठ उठ उठ. मी काम करतोय, मी काम करतोय, मी गवत कापतोय. मग हे काय दिसत नाही? काम करतो ना मी. तू काय करते? तू काय करते?
ते इथे ना पावसाची झड मारून मारून ना थोडीशी माती खाली आलेली, तर ती आता व्यवस्थित सेट करून ना त्याच्या कॉर्नरला ही जी भिंत आहे ना ती शाळेवाल्यांची, म्हणजे आमची हद्द आहे मधली, घराचं बॅक साईडला आणि शाळेवाल्यांची, म्हणजे हा मधला पिलर असतो ना तसा ही भिंत आहे ती. तर आता पूर्ण काम ऑलमोस्ट झालेलं आहे.
मी गवत कापतोय. मग हे काय दिसत नाही? काम करतो ना मी. तू काय करते? तू काय करते? बोल बोल ना. हा मग?
ही टाकळ्याची भाजी आहे, रानटी भाजी ना,
हो, नको घेऊ अजिबात, नुसता पाला पाला
फक्त पाला घ्यायचं काढून आणि शिजवायची आणि डायरेक्ट करायची ना, नाही उकळून घ्यायची पाण्यामध्ये.
हा, उकडून घ्यायची.
पाण्यात उकळून ती साफ पिळून ना त्याच्यात कांदा आणि लसूण आणि मिरची,
माझी नाही इकडे आहे.
कांदा लसूण मिरची पण ना ही अशी पानं काढून घ्यायची आणि पाण्यामध्ये बॉईल करून छान अशी ना साफ पिळायची आणि कापायची ना.
कापायची.
हां, आणि याला कांदा जास्त टाकलात ना तर अजून छान लागेल. आणि वरतून खोबरे टाकलं की
खोबरं टाकलं की अजून चांगलं.
अजून छान होईल. हे इथे जवळ झाड आहे, जवळ आहे ना की इथे?
नाही, ते वाडीतून, आपल्या जुन्या वाडीतून आणलं.
अच्छा,
ते पाटलीच्या वाडीतून, पाटली.
तर ही भाजी केल्यावर मी तुम्हाला फोटो शेअर करेन. तर हा मिनी ब्लॉग कसा वाटला हा कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि कोणाकोणाच्या गावी अशा भाज्या आहेत हे कमेंट्समध्ये नक्की सांगा.
तर इथे ना दुपारचं जेवण झाल्यानंतर सोनूला म्हटलं तुझी सायकल आण आणि आम्ही सायकलिंग करायला गेलेलो. बापरे, एवढ्या वर्षांनी सायकलिंग केलं, पाय जड खूप झालेले.
जस्ट निघालो आम्ही व्हिडिओ करायला आणि हा पाऊस आलेला आहे. माय गॉड, हा बघा
आता मोठा चाललाय.
ये. तर आता आम्ही आलो आहोत काजू फॅक्टरी. हां, काजू फॅक्टरीमध्ये येत आहोत.
मेंटल देणार आहे ना?
काजू फॅक्टरी, कोकण फळ प्रक्रिया रेस्टॉरंट आहे लहान मुलांसाठी, छान आहे.
हाती डोमान
बापरे, अन्वीला घेऊन not possible.
एपिटो एचिडमे हावटेल
ओके, आता इथे अन्वीला मी उतरवते. ओके, चला.
मेसो मम्मी देगोय
ओके,
मम्मी देगोय बघ देगोय.
तर आम्ही आलो आहोत काजू फॅक्टरीमध्ये. काजू फॅक्टरी 5:30ला बंद होते आणि आम्ही डॉट 6 वाजता इथे पोचलो. बॅड लक. नेक्स्ट टाईम आलो ना तर आम्ही काजू फॅक्टरीमध्ये नक्की फिरू. पण इथे ना काजू स्वस्त दरात मिळते. काजू काय असे इतर वेगवेगळे पदार्थ होते, म्हणजे लोणची, कुरडया, पापड, मिरच्या, जे घरगुती आहे ना तेच ते इथे फॅक्टरीमध्ये बनतं. तर ना मी इथे असे वेगवेगळ्या प्रकारचे काजू पण होते, तर ते मी पाव पाव किलो घेतलेले. म्हणजे शेजवान म्हणा, मसाला म्हणा, पुदिना, नमकीन, रोस्टेड, साधे असे ना वेगवेगळ्या प्रकारचे काजू होते. बदाम पण होते, मी बदाम पण घेतले मुलांना खायला. आणि ह्यांनी ना आधी आले आले इथे टेस्ट करायला काजू दिले, ते काजू टेस्ट केले आम्ही आणि ज्यांना ज्यांना हवे तसे घेतले. मी 1 किलो तरी घेऊन घेतले.
तर हा आमच्या बहिणींचा डॉगी आहे.
तिथून आम्ही आलो डायरेक्ट. आता मागच्या वेळी ना लास्ट टाईम आलेलो ना तेव्हा ह्या पिल्लाचा नेमका जन्म झालेला होता. त्याचं नाव काय
संगीता नाही का आता पैसे
आता चाललो आम्ही ओरोला भेटायला.
वगैरे मी विसरली.
ओरोला भेटतो आता जाऊन.
तर केवढा मोठा झाला ना तो. इथे वहिनी
नाही मग तुला फोन नाही त्या दिवशी केला?
त्यांची डॉगी ओरिओ,
त्या दिवशी तुला म्हणून फोन केलेला, आम्ही आलो.
तिला बघितलं ना की पप्पीची खूप
उद्या
उद्या निघणार
आठवण येते मला.
उद्या निघणार.
म्हणा,
पप्पीची आणि हिची लास्ट
किती दिवस झाले? 10 दिवस झाले घरात.
आम्ही काल आलो.
भेट झालेली, त्यावेळेस पप्पीला आम्ही इथे आणलेलो, तेही व्हिडिओ आहे याच्यात.
पण 2 दिवस एक्स्ट्रा आलो की खाऊन पण जाऊ.
बीबी बवी
इथे आत्याच्या घराच्या इथेच
मम्मी माझी गोले
काय नाही के भात आहे ना हा.
बात आहे.
हा उभा असं घेतलं का हे?
पुन्हा काढायचा, पुन्हा दुसरीकडे लावायचा.
मम्मी माझं चप्पल नाहीये.
मग त्याला कोंब येणार, मग ते एवढे होणार,
नाही आहे, बरं राहू दे, चल आता.
जाऊ दे चप्पल.
एवढे झाले की कोंब होणार. तू वांगे होतेस ना,
हो राहू दे, आता काय करायचं,
आता काय
भाताचे वांगे.
आता आपण जायचं मामीकडे, प्राजक्ता मामीला बघायला जायचं आपण.
झालं ते? मम्मी कुठे? मम्मी ते चप्पल.
हा आता आम्ही चाललो प्राजक्ता मामीला बघायला.
माझी मम्मी मम्मी देला.
हा तुम्ही कसे आहात सगळे?
कशा आहात? जगले बोले आता.
बरे आहात ना? मी पण बरी आहे,
मी बोली आहे. मम्मी बोली आहे.
मम्मी पण बरी आहे.
मम्मी बोली आहे.
हा मी गावी आले.
मी गावी आले. आई आहे, दीदी आहे, बाबा आहे, दी आई आहे,
गावी थंड, हा सगळेच सगळेच. गावी थंडी आहे खूप.
बाबा आहे, बाबी आहे, आई.
गावी थंडी आहे सांग, गावी थंडी आहे ना खूप आहे.
गावी तेंडे आहे. मम्मी कुकू कुकू
हा ती बघा कुक्कू बघा, छान आहे ना?
कुकू बघा. आपा हे बघ आता चालतं बुम बुम टंग टंग.
कशी चालते? अशी चालते कुक्कू.
हा
अरे वा.
ए मम्मी ते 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 आई ते
हा देवी आई मरी आईचं देवस्थान आहे इथे दापोलीला, जालगावात, पांगारवाडी. तर आता इथून पुढे गेलो, राईट टर्न मारला की प्राजक्ताकडे जायचं आहे.
चल झालं दादा, लांब नाही.
चालत येऊ, चालत येऊ.
चल.
तर चला तुम्हाला चालत दाखवते. थांब ना जरा,
मग आतमध्येच जाऊन ना त्याच्यापेक्षा मग व्हिडिओ होईल ना.
वेळ होईल.
ड्रायव्हर लावलं असेल.
दीदीला उचलत जा जरा. इथून ना जवळच आहे प्राजक्ताचं घर, म्हणून आम्ही चालत चाललोय. गाडी पाठवली पुढे. घरी जाऊन ना जेवण करायचंय, सगळं चपात्या करायचे. हा
काय केलं मम्मी?
पकडा पकडी खेळतायत.
पकडले.
हो हो
हा पकडलं मी केलते.
हा.
पकडा बाबी माती.
तर आम्ही
मम्मी होते ना.
पोचू आता. वेळेस टाकते
कुठं टाकणार आहे ना कपडा तयार आहे?
इथे, टाकू आता,
सरळ बॅगेत भरा आणि घरी नेऊन
सकाळी भरू.
गाडीच बॅग जायचं तेवढं काय वाटण.
वाटप पण आहे.
मग तो फ्रीजर मध्ये ठेवू दे वाटण आणि मग पिशवी बांधून
अरे हो, काल केलेलं ना. हम्म.
दूध अजून आणलेलं नाही, पाऊस आला. दूध आणेल.
ही भारंग्याची भाजी, वडे, वड्या वड्या तळते, चपात्या झाल्यात, चवळीची भाजी, भात आणि दुपारची डाळ. तर आता काय मच्छी, मच्छी देऊ? अनु मच्छी बोलते याला, अनु मच्छी बोलते. धरा गो. तर मस्तपैकी फ्राय झालेली आहे.
अरे तो आता घरी येतो.
आता नाही सगळं पॅक करावं लागेल. तर ही व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ कशी वाटली ही कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शुभरात्री.